आणि यानंतर आपण पुढची बातमी पाहूयात. राज्याच्या राजकारणातली मोठी बातमी. लोकसभा निवडणुकीमध्ये Raj Thackeray आणि Eknath Shinde एकत्र येऊ शकतात असा मोठा दावा Sanjay Shirsat यांनी केलाय. फेब्रुवारीमध्ये हे दोन नेते एकत्र येऊ शकतात असा दावा शिरसाट यांचा आहे. एबीपी माझाशी बोलताना त्यांनी हे वक्तव्य केलंय. काल Raj Thackeray आणि Eknath Shinde यांची पुन्हा एकदा भेट झाली. शिंदे आणि Raj Thackeray यांच्या भेटी वारंवार होत आहेत, त्यामुळे हे दोन नेते एकत्र येऊ शकतात अशी शक्यता वर्तवली जात होती. मात्र शिरसाट यांनीही या सगळ्या चर्चांना आज दुजोरा दिलाय.
आपल्यासोबत आमदार Sanjay Shirsat आहेत. अ, बऱ्याच अ, दिवसांना छत्रपती संभाजीनगरमध्ये हा मेळावा होतोय आणि या मेळाव्याला पार्श्वभूमी आहे दहा तारखेच्या निकालाची. दोन्हीची सांगड तुम्ही कसं घालता?
दहा तारखेच्या निकालाचा याचा काही संबंध नाही. सहा तारखेपासून Maharashtra व्यापी दौरा हा Eknath Shinde साहेबांचा होता आणि मग त्या सहा तारखेपासून सुरू होणारा सभा किंवा त्यांचा मेळावा अकरा तारखेला संभाजीनगरमध्ये, आणि ह्या मेळाव्यामध्ये आमची ही जाहीर सभा नाही, कृपया लक्षात घ्या, हे शक्ती प्रदर्शन नाही. त्या ठिकाणी कार्यकर्त्यांचा मेळावा तो यासाठी की येणारी लोकसभा जी आहे त्यासाठी कार्यकर्तांनी काय तयारी करावी किंवा कार्यकर्त्याचं काय मनोगत आहे ते त्या ठिकाणी मांडले जाणार आहे आणि शिंदे साहेब त्याच्यावर उत्तर देणार आहे.
बर.
म्हणून इतका एक लिमिटेड हा मेळावा आहे, याला कोणत्याही प्रकारचं जाहीर सभेचं स्वरूप आम्ही देणार नाहीत.
बर.
म्हणून एक संत एकनाथ नाट्यगृहासारख्या ठिकाणी तो मेळावा घेण्याचा आम्ही मनोमन ठरवलेला आहे.
सहा तारखेपासूनचा त्यांचा दौरा कसा आहे?
सहा तारखेचा त्यांचा दौरा सर्व डिक्लेअर झालेला आहे ना. आता प्रत्येक जिल्ह्याचं जिल्ह्यावार त्यांनी सगळ्या सगळ्या बैठका लावलेल्या आहेत आणि त्याच्या त्या अनुषंगाने अकरा तारखेला आमची एवढंच आहे.
बर बर बर
दहा तारखेचा आम्हाला चिंता नाहीये.
बर.
आम्ही कायदेशीर प्रक्रिया आमची पूर्ण केलेली आहे आणि आम्हाला विश्वास आहे निकाल आमच्या बाजूने लागेल.
अ, तुमच्या खूप भेटी वाढलेल्या आहेत गेल्या काही दिवसापासून. तुमच्या म्हणजे तुमच्या पक्षाच्या Raj Thackeray सोबतच्या बैठका वाढल्या. काय नेमकं कारण आहे? याला देखील दहा तारखेच्या निकालाची पार्श्वभूमी अशी चर्चा होते.
पॉलिटिकली हा भीती त्यांची भेटच नव्हती. पॉलिटिकल भेट घ्यायची असेल तर अशी जाहीर भेट होत नसतात. ज्या दिवशी भेट होईल त्या दिवशी निश्चित तुम्हाला सांगितलं जाईल आणि त्या दिवशी Maharashtra मध्ये सुद्धा त्या बातमीचा एक मोठा ज्याला म्हणता येईल बॉम्बस्फोट ज्याला म्हणता येईल तसं होऊ शकतो, परंतु आत्ताच्या घडीला तशी कोणतीही चिन्ह दिसत नाही.
मग तुम्ही असं म्हणता की दोघं एकत्र येण्याचा बॉम्बस्फोट होऊ शकतो?
नाही, राजसाहेबांनी बरोबर आलं तर काय गैर नाही ना, गैर गैर नाही, परंतु त्या चर्चा आता होत नाही. त्या चर्चेला आता आताचा त्याला तो ती पार्श्वभूमी आता नाही. लोकसभेच्या वेळेला म्हणजे फेब्रुवारीच्या जानेवारी एंड फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये जर काही बैठका झाल्या तर त्यामध्ये काही निर्णय होऊ शकतो, परंतु आताच्या घडीला असं कोणतीही राजकीय चर्चा दोघांमध्ये झालेली नाही.
एकमेकांच्या लोकसभा निवडणुकीचं तिकीट मिळण्यासाठी खरं तर वेगवेगळ्या दिशेने प्रवास करणारे चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवे दोघांनी एका व्हॅनिटी व्हॅनमधून प्रवास केला आणि ज्याला कोणाला तिकीट देईल त्याला आम्ही निवडून आणू असं म्हटलं.
आता ती व्हॅनिटी व्हॅन विकत कोणी घेतली हा प्रश्न आहे. त्यांनी जर बसू दिलं तर ठीक, नसता पूजा तुम करो जाएंगे इसमें हम, असं जर त्यांचं जर गणित असेल तर सांगता येत नाही. परंतु असावं, राजकारणामध्ये कोणी कोणाचे मित्र कायमचे नसतात किंवा शत्रूही नसतात, म्हणून ते दोघं जण एकत्र जर आले तर आनंदच आहे. परंतु मला असं वाटतं अंबादासने शेत टाकलेली एक वेगळी गुगली आहे आणि त्या गुगलीला चंद्रकांत खैरे आज फसलेले आहेत.
कॅमेरामन धनंजय दारुंटेसह मी कृष्णा केंडे, ABP Majha, Chhatrapati Sambhajinagar.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.